जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल, त्याचं नाव Vishay Lay Bhari. दिवस कोकणातला दुसरा, सकाळ झाले, नाश्ता बिष्टा सगळं झालेलं आहे. आता गणपतीची तयारी चालू केली आम्ही, हळूहळू केले. शुभम भाऊ पुसतायत, जरा साफ करतायत, सामान हळूहळू केले मस्तपैकी. ते या लोकेशनवर मस्तपैकी आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन होणार आहे. गणपती बाप्पाचा टेबल आहे, स्पीकर लावलाय, गाणी ऐकत मस्त कामच चालू आहे कडकडीत. आता थोडं सामान हे करतो. दोन पेलवान आहेत, एक भांडूपचा आहे आणि एक ठाण्याचा आहे. गणपती बाप्पा.
थांब थांब थांब, इकडे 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 सांगतो तुला काय.
काहीच आता पुरा सेट नाही झालाय, सेट करायचं आहे. हे वरचं आपण जे मंडप बांधतो ते मंडपाचं आहे. शुभम ब्रो आपला ते पुसतोय. सागाच आहे ना याची. बनवून घेतलेलं आहे, दोन्ही बनवून घेतलेलं आहे. तर याचा जो जे मंडप बांधला वृक्ष त्याप्रमाणे सेम आपल्याला दिसणार आहे. तुम्ही मग दाखवेलच कसं काय काय आहे ते. आणि त्याचं डेकोरेशन करायला सुरुवात आपण केलेलीच आहे आम्ही. तर हे जसं होईल तसं मी तुम्हाला दाखवत जाईल. आज तुम्हाला एक मंडपाचं बोलूया, त्याला कोकणामध्ये मांडणी बोलतात, मांडणी. तर त्याचे पार्ट्स सगळे वेगवेगळे असतात. ते आता आम्ही दाखवतो ते पार्ट्स काय काय कसे कसे.
आबू मोठा आहे. आबू मोठा.
ही मांडणी आहे. ही मांडणी इथे वरच्या साईडला लागणार.
नाही.
हे बाकीचे बांबू म्हणजे पाट्या होत्या त्या साईडतून येणार, आडव्या येणार. ते मे बी जे रिंग टाईप होतं ते समोर आणि एक मागे येईल आणि दोन साईडला येतील, त्याप्रमाणे येतील.
मोठं वाटला. नाही नाही, ती अशी असते, तिकडे असते.
आता ओपन कर नेट तुझं. नाही नाही, आता पण नाही, थांब, पुढे पुढे.
चुकीच्या गोष्टी सांगतो, चुकीच्या. नेटवर्क येत नाही तरी बोलतो येत आहे. किसी की यादों में खोए है. सो गाईज,
याला आगे माईक पाहिजे.
काय माझ्या ह्याला माहिती येतं बरोबर. सो आता आम्ही चाललोय कोणत्या तरी गावात, म्हणजे शुभमच्या मावशीकडे चाललोय. सकाळी उठलो मस्तपैकी, नाश्ता बिशा जेवण बिवण सगळं झालंय, डेकोरेशन पण झालंय. डेकोरेशन दाखवेल तुम्हाला त्यात झालंय ते. आणि बघूया अजून निसर्गाची मजा घ्या, कोकणातल्या रस्त्यांची मजा घ्या. असे रस्ते तुम्हाला मुंबईत कधीच बघायला भेटणार नाही, बिना खड्ड्याचे.
काही झाल्यानंतर व्हिडिओ काढायचा, तू फास्ट गाडी घेताना लक्षात ठेव.
माझा हक्क ना व्हिडिओ.
अरे मी पडलो बिडलो कुठे?
काय येड लागला तुला?
माझा फोन पडला तरी चालेल, मला डिस्प्ले भेटेल नवीन.
हा हा नाही पडला पाहिजे.
मी पडलो तर मम्मी अजून खाईल मला. तू व्हिडिओ काढतोय अजून? हाय काय, हे माझे 5 बोट.
मोठं नाही ती.
अरे इथे जे ह्याचे कापतात ना हे सगळं, नंतर जे खेळतात नाही ते बाप.
हा
ह्याला विचार, आपण एकदा आलो.
काही गवत नाहीये, ही भात आहे, भात, भातांची शेती, तांदूळ.
अजून 2 महिन्याने आपला तांदूळ भेटते.
आज काय आहे? जून, जुलै, ऑगस्ट.
काय 2 महिने. काही आम्ही पोचलोय. शुभम गेलाय मावशीकडे. तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो, एकदम क्लास आहे. आणि याला नदीचा आवाज ऐकून माइंड वर्सेस वाईल्डची आठवण आली, त्याच्यात तो घुसलाय नदीच्या वाहत्या पाण्याचा आवाज ऐकून.
कसला आवाज ऐकून
बघा
बघू गाडीमध्ये हँडल कर.
एका गाडी चालू शिकूचा.
ती पडली ना डायरेक्ट तुझ्या अंगावरती आहे लॉक करता करता.
उचल उचल उचल. गाईज, शुभम आता जाऊन आलाय मावशीकडे. तुम्हाला एक ना व्ह्यू दाखवतो मी, क्लास आहे,
एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना, तुम्ही तुमच्या आयुष्यात नाही बघितलाय.
मस्त मस्त आहे.
चला बघू आपण आता या आयुष्यात.
हाय लांब आहे, खूप खूप मस्त आहे.
थोडा वेट करा, व्हिडिओ नाही बंद करत.
थोडा थांबा, तुम्हाला दाखवतो. अजून एक दिसला तर व्हिडिओ चालूच ठेवतो. तर काय हिरवळ आहे गाव. आणि शुभम भाऊ बोलतात पाऊस येणार आहे, पण इथे आम्हाला ऊन दिसतंय.
येऊन आलं ते पुढे बघ ना किती काळ केलं.
ती नाही भिजायचं नाही, भिजायचं नाही, गणपती येत आहेत, ताप बी येतो, भिजायचं नाही.
थांबू आपण साईडला, मला पण नाही भिजायचं, माझे कपडेच नाही भिजायला.
गणपतीच्या मोर
Wait bro. हा भाई तुला कुठे दिसला?
बघा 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 व्ह्यू बघा, दाखवतो तुला. इथून जातो
नदी नदी.
तो बघ समोर बघ,
नाही रे, हा मोठा होता, मग जरा मोठा होता.
हे मधलं हे ना ते जे व्हाईट व्हाईट आहे ना, व्हाईट व्हाईट
दिसला का?
हा
तो धबधबा आहे.
हा बघ,
कुठला रे? ही आई शपथ.
हा तुम्ही बघितलं?
गाईज, थोडं ब्लर दिसतंय, झूम केलंय, फुल झूम आहे. असं एकदम मस्त वाटतोय धबधबा इथून. नॅचरल एकदम लेवलमध्ये दिसतोय.
विचार ना.
आमची गाडी हलते आणि आमचे मेकॅनिक बघतायत गाडी हलवून, हलते तर अजून हलवून बघतायत.
काय आता मी गाडणार आहे बा, आज कसं बसायचं गाडीवर? गाडीवर बसणं खूप जरुरी आहे.
ते किती वाजले तेव्हा? किती वाजले?
गाईज, जात होतो कोकणातला, आम्हाला सप्तरंगी असं रेनबो दिसत दाखवतो बघा.
हे पण याचे सप्तरंग दिसतच नाही.
दिसतं बरोबर ते. मस्त वाटतो बघ.
आणि हे बघण्यासाठी आम्ही पुढे गेलेलो, परत मागे आलो. हे आमचे उत्कृष्ट असे शुभम भाऊ पुढे जाऊन परत मागे घेतले रेनबो दाखवण्यासाठी.
काय जावा, एकदम मस्त स्नॅप आला आत्ताच.
आणि हे कधी पण बघा स्नॅपवरच असतं.
आणि हा आणि तो प्रणव.
काय स्नॅपवर?
स्नॅप मला नाही आवडत.
गाईज, मला एक सांगा, स्नॅप टाकता का?
अरे राहून दे, चल ही गाडी पळ.
बघा बघा, स्नॅप वाल्यांचं लगेच.
हे बंद कर व्हिडिओ.
पण स्नॅप काय, काय स्नॅप म्हणजे काय
व्हिडिओ बंद कर रे.
काय भाई? चला कुठे चाललो?
जे पडतं ना ते फोटो काढत ते स्नॅप.
स्नॅप आला. हा परत शी शी ते आम्ही बघू शकत नाही.
अगदी मोबाईल घ्यायचा, खाली फोटो काढायचा.
त्या स्नॅपला आम्हाला फक्त म्यूट करा किंवा ब्लॉक केलं तरी चालेल. स्नॅप
कुठे गेला?
मूवी बघायला
काढायला बघा, रात्री गेलेला स्नॅप बघायला.
कधी? आज व्हिडिओ चालू आहे.
रात्री गाडी.
गाईज, आता आम्ही चाललोय कोणवडे म्हणून गाव आहे, कोणवडे, सोनवडे, ओके, सोनवडे म्हणून गाव आहे, ते जाणार आहे.
सोनवणे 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 सोनव हा.
तिकडे बोलतो शुभम, व्ह्यूज मस्त भेटतात, एकदम सिनेरी एकदम क्लास आहे.
काही कोकणात येताना एक स्टेशन लागतं विलवडे, ते पण.
बघूया आता जाऊन बघूया. तसं पण बघावं लागतं कोकणात येऊनच. ही सिनेरी बघायची ना लाईव्ह तुम्हाला कोकणात येऊन तुम्हाला लाईव्ह, आणि खास करून पावसात येत. पावसात आलात ना तुम्हाला हिरवंगार कोकण असं दिसतं आणि सिनेरी पण एकदम भारी.
किती वाजले होतो?
हा
तो इथे राहतो, इथनं लेफ्ट मारला काय आतमध्ये
ओके,
दादू पेट्रोल भरणार आहे ना आधी?
तिकडे जावं लागेल.
कणकवली.
कणकवली.
आता जरा गाडीमध्ये पेट्रोल कमी आहे,
तर उद्या आपण दोघं जाऊया, तर तू आणि मी जाऊया.
पेट्रोल जरा भरणार आहे आम्ही, तो भरून मग
कुठे?
टाकी फुल करायची आहे, टाकीमध्ये थोडंसं पेट्रोल भरायचं आहे.
तिकडे जाऊ. बाकी तुम्हाला दाखवतो सिनेरी तिथे पोहोचल्यावर.
तो उद्या गणपती आणला ना घरात.
बाय.
काही शाळेतली पोरं भेटलेली, ती पण थोडी खुश झाली. पण यांनी मला सांगून दिलं नाही आपल्या युट्यूबचं नाव काय आहे. जाऊ दे, त्यांच्याकडे मोबाईल कुठे असतो, म्हणून माझे सबस्क्राईब वाढले असते. काय काही लोक आहेत ना, मोबाईल स्मार्टफोन वापरतात, युट्यूब चॅनल आहे ना, सबस्क्राईब नाही करत. सबस्क्राईब करायला मागत नाही, व्हिडिओ बघत नाही.
सबस्क्राईब करतो थांब जरा, व्हिडिओ काढून दे.
अशा लोकांमुळे ना, अशा लोकांमुळे आमचे सबस्क्राईब कमी होतात, व्ह्यूज कमी होतात, लाईक कमी होतात. धंदा फक्त ना स्नॅपची पडली ते.
आई शपथ, काय सीन आहे हा वाला.
अयो, कोकणात आलाय कसं वाटतंय? फिरतोय, आवडलं कोकण?
एकदम मस्त, एकदम मस्त.
कोकणातले रस्ते,
नाही, येतोय का साईडला?
कोकणातले रस्ते.
एकदम मस्त आहे हो.
मग पुढच्या वर्षी कोकणातली पोरगी येणार की नाही?
ए, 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 बंद कर रे.
ठीक. मावशी बघू ठेव, कोकण आवडलं पोराला. काहीच आपण आता पोहोचलोय सोनगडाच्या रस्त्यावर. आता
तो बघ, इकडनं पूर्ण गाव दिसत काय.
इथून आम्ही वरती चढतोय, चढण आहे डोंगरचं थोडं, बघू शकता इथून दिसते की नाही माहित नाही, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
तो व्ह्यू आता.
आलो, डायरेक्ट आलो, सेल्फी स्टिक घरीच राहिली. सेल्फी स्टिक असते तर तुम्हाला अजून व्ह्यू दाखवता आले असते. बघू शकता तुम्ही, असं हिरवगार असं डोंगर आहे पूर्ण हिरवगार डोंगर, निरगार घाट. बापरे बाप, बघू शकता तुम्ही काय एकदम असं
या जंगलातून सोनगडला जावं लागतं.
घनदाट जंगल आहे.
भाव कमी आहे ना, त्यामुळे.
रस्ता संपला. ते बघ, ते कसं वाटतं बघ.
आई शपथ. तिथपर्यंत चालत जाऊ.
काहीच ते रस्ता एंड आहे. मला आलो आलो.
इथे इथे. अरे, इथून व्ह्यू घे, सांगतो तुला. ए, इथून आरामात या.
हे गावात राहून त्यांना जमलं नाही, मी ट्राय करतो आता.
अरे नाही सर, नको.
पकड.
नको नको नको.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
इथे आरामात या. मी पण शकलो असतो पण नको, राहू दे, माझं वाईट आहे सगळं. होय होय, पोस्ट मॅन.
हा पहिल्या ट्राय मध्ये नाही आला ना.
हा येच.
आला तर येताना बाईक तू चालवणार, नाही तर मी पाठी बसेन येताना. नाही, पाठी तर मी बसणार नाही असं पण.
चल ये लवकर लवकर चल.
गेला गेला.
चला तर तिकडनं ते एकदम पाय घट्ट राहिला त्यांनी. हे बघ.
पाय घट्टच लावायचं असतो अशाला.
अरे पाय सोल गेलाय माझ्याकडनं.
असा गेलो ना इकडनं.
गायची गावातली पोरं आणि आम्ही मुंबईची.
हो, भेंडी येते काय येत नाही, ते डायरेक्ट गाडी चढवतो आम्ही.
काहीच.
इथने व्हिडिओ कॉल का कोणा तरी?
हा?
हे मम्मीला व्हिडिओ कॉल कर. नीट आहे का? हा, चालतंय ना?
नाही, माझं चालतंय.
तुम्ही चालत.
हा, चालू.
बघू शकता पाठी असं तुम्ही नाही तर डोंगर पुरं हिरवागार आहे.
बंद.
कॉलिंग
मस्त व्ह्यूज.
कॉल करू.
कॉल करून.
व्ह्यू दिसत आहेत.
मी कॉल कर.
छान वाटतंय. कोकण
आरामात आरामात आहे, नाही हे पण असेल.
कोकण आहे.
यस असं आहे तिथे.
खरं जर तुम्हाला आवड असेल अशी व्ह्यूज म्हणजे आपला एक्सप्लोर करण्याची, हिरवागार असं व्ह्यूज वगैरे बघण्यासारखं असेल
हा, नेट ऑन कर. अरे मग सोड, जाऊन दे, मग मीच गेलो. मग सोड, जाऊन दे, जाऊन दे.
तर तुम्ही नक्कीच कोकण व्हिजिट करू शकता. कोणाला आवड असेल सिनरीची वगैरे तर कोकणात या.
इथनं उभं जर व्ह्यू बघितलास ना एवढ.
ते
गड.
सोनगड आहे. इथे तुम्ही मला कमेंट करून सांगा मी एक्सप्लोर करू का ते. बघा किती ते किती 2 तास लागतात.
2 तास लागतात जायला.
हा रस्ता आहे, हाच आहे ना, इथून वरती जावं लागतं.
इथून जावं लागतं
या रस्त्याने पूर्ण असा प्रत्येक म्हणजे रस्त्याला जाताना जाताना दिशा दर्शवलेली आहे, तिथे त्यानुसार आपण जाऊ शकतो.
ह्या साईडनं. अरे
ट्राय करेन, तुम्ही मला कमेंट करून सांगा.
ज्या माणसाला माहिती आहे त्या माणसाला घेऊन जायचा.
पण हां, अशा ठिकाणी येताना तुम्ही एक काम काळजी घ्या, ज्या माणसं इकडचे रस्ते माहिती आहेत की इकडचं काय सगळं माहिती आहे त्या माणसासोबत या, ती सेफ्टी पहिला बघा. बाकी काय असं धोकादायक तर काय नाही आहे कोकणात, उगाच आपले माहिती आहे तुम्हाला, सांगायची गरज नाही. कोकण कशासाठी बदनाम करून ठेवले या लोकांनी. व्ह्यूज दाखव तुम्हाला बघा. गाईज तुम्हाला दाखवतो मी सोनगडचं इथे बोर्ड आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही सूचना फलक वगैरे सगळं दिलेलं आहे त्याप्रमाणे. आणि इथून वरती जाण्याचा रस्ता आहे तो तुम्हाला बोललेलो, ते बोर्ड पण दिलं आहे. आता सध्या मी जात नाही, माझ्यावर कोण असं आहे नाही. बघा तुम्ही बघू शकता, दिसतंय की नाही, ठीक आहे, ते बोर्ड आहे. गाईज खरं तुम्हाला जर अशी निसर्गाची मजा घ्यायची असेल तर कोकण नक्की तुम्ही बघा, कोकणात या. आता परतीचा प्रवास परत चाललोय आम्ही सोनगडवरनं.
याच्यावर आहे मला पेट्रोल. अरे पेट्रोल जो काढतो ना तो लालच्या याच्यावर, लाल याच्यावर टाकल्यान की नाही आपण माहित नाही.
तर तुम्ही कमेंट करून सांगा व्ह्यू कसे वाटले तुम्हाला. या व्हिडिओजमध्ये तुम्हाला जास्त करून व्ह्यूज बघायला भेटतील.
चल येतोय मी, चल.
आणि आम्ही काही जास्त काम केलं पण नाही, आणि सकाळपासून आता निघालो आहे दुपारी, थोडं बाजारात जाणार आहे, बाजारात जाऊन थोडं सामान घ्यायचं आहे, ते सामान घेऊन.
अरे बारके वायर होता. ओके निघाले. सामान घ्यायचा. अरे निघला मी.
सो गाईज कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकण बघायला एकदा या, जरी कोकणात तुम्ही कोकणचे नसाल तरी कोकण बघायला नक्की या एकदा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काय सांगणार, कमेंट करायला विसरू नका कसं वाटलं तुम्हाला आपलं कोकण.
शेअर करा, शेअर. शेअर करा, शेअर करा.
आणि व्हिडिओ सांगतो तर करा जरा करा.